नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आजकाल मुलांना कारलं खायला नको वाटतंय, त्यासाठी आज मी कुरकुरीत कारलं असं बनवणार आहे. तर ही चार पाच कारले घेतले ते बघा, ह्याचं मागचं आणि पुढचं साईड काढायचे आणि आपल्याला कारलं चिरून घ्यायचं. ह्याचे बी पण आतले सगळे काढून घ्यायचे. तर बघा अशा फोडी मी कट करून घेणार आहे, एकदम पातळ पातळ अशा. तर बघा मी असं कारलं चिरून घेतले आणि धुवून पण घेतले. तर ह्या वाटीमध्ये मी काढून घेते कारल्याच्या फोडी सगळ्या. आता मी ह्याला चवीनुसार मीठ वापरणार आहे. तर एवढं मीठ घेतलंय, सगळ्या कारल्याला लागलं पाहिजे. थोडीशी हळद घालणार आहे, एक छोटा अर्धा चमचा, आणि थोडासा लसूण, आठ दहा पाकळ्या लसूण घेतला मी बारीक करून. फक्त लसूण आहे, अद्रक हे काही नाही. ते छान असं आपल्याला मिक्स करायचं आहे. आता बघा एक दहा मिनिटं मी असंच ठेवणार आहे. आता ह्याचं छान असं पाणी सुटतंय मिठाला आणि कारल्याच्या फोडीनं. तर दहा मिनिटासाठी मी असं झाकून ठेवलेलं आहे. तर बघा कारल्याला मिठामुळं पाणी सुटलेलं आहे. आपण ह्यात थोडंसं मसाला टाकून घेऊया. तर एक चमचा मी धने पावडर घेतली आहे, एक चमचा गरम मसाला आहे, थोडीशी लाल चटणी एक चमचा घेतली आणखी थोडी टाकते. चवीनुसार वापरायची, आपल्याला किती तिखट आवडतं त्याच्या अंदाजानं. ही पण आता छान चटणी मीठ ह्याला लावून घेते. तर बघा ह्याला चटणी मीठ सगळे मसाले छान असं लागलेले आहेत. तर हे ओलसरपणा असल्यामुळे मी थोडंसं ह्यात तांदळाचं पीठ वापरणार आहे. तर हे तांदळाचं पीठ मी छान असं गिरणीत दळून आणलेलं आहे, तांदूळ स्वच्छ धुवून आणि चाळून पण घेतलेलं आहे. तर एक दोन चमचे पीठ मी टाकून घेतले आणि नंतर मिक्स करते. तर आता सगळं ह्याला कारलेला मसाला पण लागलेला आहे आणि तांदळाचं पीठ पण मी हातानं छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता गॅसवर मी तेल ठेवलेलं आहे तापत. तर त्या तेलामध्ये आपल्याला सगळ्या एक एक फोडी करून टाकून घ्यायचे. एकदम जरी टाकलं तरी पण सुट्ट होतंय तेलात. आता हे छान असं आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर बघा छान असं तळून झालेलं आहे. मी काढते, सगळं सुट्ट झाले, एकदाच टाकलं होतं असं, पण छान असं सुट्ट झाले आणि कडक असं तळून घेतलेलं आहे मी.
तर आता अशाच पद्धतीने मी सगळं कारल्याच्या फोडी केलेल्या तिथे सगळं तळून घेणार आहे. तर बघा हे कारलं किती कुरकुरीत असं झालेलं आहे. आता थोडंसं ह्यात आहे ती पण मी काढून घेते प्लेटमध्ये, ताटातच ह्या. कारलं न खाणारी सुद्धा कारलं आवडीनं खाते ती. अशा पद्धतीने मी आज कारलं बनवलंय. आणि आपण जेवण करताना ही तोंडी लावण्यासाठी छान आहे. तर तुम्ही पण बघा अशा कारल्याचे चिप्स करून बघा. आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.